महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आजचा शेवटचा दिवस आहे. प्रचाराची तोफ आज संध्याकाळी पाच वाजता कुठेतरी थांबणार आहे. आंबेपूर कुर्डूस मतदारसंघाची लढत ही आता कुठेतरी शिगेला पोचलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासाठी बोलण्यासाठी आज राजाभाई केणी इथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. गेले दहा ते बारा दिवस कुठेतरी प्रचार करताय. आज बाईक रॅलीने प्रचार देखील कुठेतरी संपन्न केलेला आहे. दहा ते बारा दिवसात नागरिकांचा प्रतिसाद नेमका कसा भेटला?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे वारे व्हायला लागल्यानंतर आम्ही आज पंधरा दिवस या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या गा ग्रामपंचायतमध्ये, गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन शिवसेनेच्या तिन्ही उमेदवारांना निवडून येण्यासाठी आम्ही मतं मागत आहेत आणि लोकांचा चांगला असा प्रतिसाद आहे. त्यामुळे ही निवडणूक जनतेनेच खांद्यावर घेतलेली आहे. त्यामुळे लोकांनीच आता ठरवलेलं आहे की आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बदल घडवायचा आहे. त्यामुळे जनता आणि मतदार हे सर्वच लोक स्वतः ह्या प्रचाराच्या रॅलीमध्ये येत आहेत.
काल जयंतभाई पाटील यांनी कुठेतरी एक दावा केला होता की प्रत्यक्ष कामं मात्र काही होत नाही, मात्र खोटी बिलं कुठेतरी काढली जातात आणि हे सगळं मी आता उफाळून काढणार आहे, याकडे कसं बघताय?
नक्की जयंतभाईंनी जे आरोप केलेला आहे ते आरोप भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांवर आरोप केलेला आहे. कारण गेल्या पंधरा वर्ष गेले अगोदरचे शेका पक्षाचे लोक ते आज भाजपमध्ये आहेत, ते सत्तेमध्ये होते. जिल्हा परिषदचा अध्यक्षपद त्याही भोगला, अर्थ आणि बांधकाम सभापतीपद त्याही भोगलेलं आहे आणि जिल्हा परिषदमध्ये सत्तेत ते होते. त्यामुळं त्याही जी काय खोटी बिलं काढली ते जयंत पाटील बरोबर बोलले ना, जे खोटी बिलं काढले त्याची चौकशी व्हायलाच पाहिजे.
जर बघायला गेलं तर दोन दिवसापूर्वी आंबेपूर कुर्डूस मतदारसंघ एका वेगळ्या विषयाने गाजला होता की बॅनर फाडले गेले होते. माध्यम प्रतिनिधी म्हणून आम्ही विरोधकांना हा प्रश्न केला होता, तेव्हा प्रतिनिधींना उत्तर देताना विरोधकांनी सांगितलं की हा विषयच आम्हाला माहिती नाही, याकडे कसं बघतोय?
ज्यांनी कोणी को बॅनर फाडले ते सर्व जनतेला माहिती आहे. आमच्याकडे व्हिडिओ व्हिडिओ फुटेज आहेत त्यांचे, सी सी टी व्हीचे फुटेज आहेत आणि सर्व आम्हाला माहिती आहे बॅनर फाडायची सुरुवात कोणी केली. आमच्या कुर्डू जिल्हा परिषद, आत्ताच्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पूर्ण म्हणजे जिथे जिथे आम्ही पहिल्यांदा बॅनर लावले ते बॅनर कोणी फाडले, कुठल्या समाजाची लोकं बरोबर होती बॅ बॅनर फाडायला, कोणाचा मुलगा होता, त्याचे कोण मित्र होते बॅनर फाडायला, हे सुद्धा आम्हाला चांगलं माहीत आहे. त्यामुळं बॅनर फाडून हे काय होत नाही. त्यामुळे आमचं शिवसेना आणि धनुष्यबाण लोकांच्या हृदयामध्ये कोरले कोरलेलं आहे. त्यामुळे जनतेनेच ठरवलेलं आहे किती जरी बॅनर फाडले तरी हा आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातला मतदार हा बदल घडवणारच.
काल जर बघितलं गेलं तर आघाडीसाठी जयंत पाटीलांनी देखील सभा घेतली होती. त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की ह्या मतदारसंघात आम्ही कमळ कुठेही फुलू देणार नाही, मात्र त्यांनी धनुष्यबाणावर कोणतीही टीका टिप्पणी केली नाही. यामागे काही छुपी युती आहे काय?
राजकारणामध्ये काही होऊ शकतो, कोणी कोणाचा का राजकारणात कायमचा शत्रू नसतो, त्यामुळे राजकारणात काही होऊ शकतो शेवटच्या क्षणाला सुद्धा.
सात तारीखला आता मतदान आहे. आपल्या पत्नी देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. संपूर्ण मतदार राजांना काय आव्हान कराल?
मी मतदार राजांना, जनता जनार्दना एवढीच विनंती करेन तुमच्या माध्यमातून की ह्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जी घराणेशाही आहे ती घराणेशाही कुठेतरी जनतेने बदल बदल घडवायला पाहिजे आणि जनतेने त्याच्यावर उठाव केलेला आहे की ह्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये ह्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये घराणेशाही नको आहे जनतेला, म्हणून बदल हा अटल आहे.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर यंदा या म- आंबेपूर कुर्डूस मतदारसंघातून घराणेशाही कुठेतरी मोडीस निघाली पाहिजे आणि यंदा या मतदारसंघात बदल हा अटळ आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजयसह मी धनश्री, मेट्रो रायगडसाठी अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.